हाय, कशा आहात सर्व? मजेत ना? तर सर्वांना प्रथम होळीच्या हार्दिक शुभेच्छा. सध्या माझे व्हिडिओ रेग्युलर आलेले नाही आहेत, त्यामुळं बरेचसे सबस्क्रायबरही नाराज आहेत. भरपूर मला मेसेजही आलेत, बरेचसे सबस्क्रायबरही कमी झालेत. तर मी 8-15 दिवस झाले यूट्यूबवर काम केलेलं नाही. तसा प्रयत्न केला मी मिनी ब्लॉग वगैरे टाकण्याचा, पण पाहिजे तसं काम माझ्याकडनं झालं नाही. तर असं काही नाही आहे, सध्या माझं वाळवणाचं काम चालू आहे, त्याच्यामुळं सगळं ऑर्डर जास्त असल्यामुळं ते काम करत असताना हे काम करणं मला शक्य झालं नाही. तर आज पण मी सकाळपासनं आज 4 वाजेपर्यंत तेच काम चालू होतं, पण म्हटलं आज चला होळीनिमित्त तुमच्यासाठी थोडंसं काही आपण होळीचा रुटीन शेअर करूया. होळीच्या दिवशी काय काय होणार आहे, काय कसं करणार आहे, पूजन वगैरे कशा पद्धतीने आमच्याकडे केले जातं, तर ते तुमच्याशी शेअर करावं म्हणून म्हटलं आज थोडासा टाईम काढावा. तर असं काही करू नका, होईल तेवढं मी तुमच्याशी शेअर करतेच, व्हिडिओही काढण्याचा प्रयत्न करेलच. हे पहा, इकडे मी आज केलेलं हे एवढं वाळवण आहे, जे टपामध्येही वाळलेलं आहे, ते उद्या परत ऊन दाखवायचं आहे. इकडे आणखी खाली पापड आहेत तांदळाचे, ते आणखी ओलेच आहेत. आणि काल बऱ्यापैकी मालाची होम डिलिव्हरी झाली. असं रोजचं माझं सकाळी 9 वाजल्यापासनं तर 3 ते 4 वाजेपर्यंत हे काम चालू असतं, त्यामुळं मला दोन्ही शक्य होत नाही. तर असं काही नाही आहे का मी त्याच्यावर व्हिडिओ टाकत नाही किंवा यूट्यूबवर काम करत नाही. मी होईल तेवढा तिकडेही प्रयत्न करेल. दिवसभर अशी वाळवणाची कामं करून झाल्यानंतर मध्ये थोडा वेळ आराम केला जातो व आराम केल्यानंतर शक्यतो आम्ही भांडी वगैरे लगेच सर्व घासून टाकतो, कशाची वाळवणाची वगैरे असल्यावर, त्यामुळं खूप जास्त काही पसारा होत नाही. थोडीफार जी भांडी असतात ती घासलेली निथळायला ठेवलेली असतात, ती चहा पाणी वगैरे झाल्यावर एकदा लावून घ्यायचं काम केलं जातं. किचन वटा वगैरे साफ केला जातो, घरं वगैरे झाडून घेतली जातात व त्यानंतर बाकीच्या कामाला सुरुवात केली जाते. प्रसादासाठी इकडे मी कणिक भिजून झाकून ठेवलेली आहे व त्याचबरोबर मंदिरात जाण्यासाठी सरांना गुलाब घेण्यासाठी आले. खूप सुंदर असे गुलाब आलेले आहेत झाडाला. डेली 10-15 गुलाब येतात, तर मी पाहत 6-7 गुलाब तोडलेली आहेत, कारण की आज आहे गुरुवार, सर जातात आस्थान्यात व पीर बाबांना. तर किचन गार्डनमध्ये तुम्ही पाहू शकता, थोडंसं तुम्हाला टूर दाखवते. कारल्याचा वेल आहे सध्या, त्याला छोटी छोटी कारली यायला लागलेली आहे. इकडे भोपळ्याचा वेल आलेला आहे, त्याला छोटंसं एक भोपळा आलेला आहे, खूप सुंदर असं दिसतोय. आणि इकडे घोसाळ्याचा एक छोटासा वेल लावलेला आहे, त्याला घोसाळेही आलेले आहे. खूप छान कोवळे असे घोसाळे आलेले आहेत. अशा प्रकारे 2 ते 3 घोसाळे इथं आलेले, हे खूप छोटंसं आहे.
इथे वरती एक मोठं आहे, ते आपण तोडून घेऊयात, कारण ती खूप मोठी झाल्यानंतर त्यामध्ये बी तयार होते. तर अशा प्रकारे तोडून आणली. फुले वगैरे तोडून झाली होती. मग आता प्रसादाची कणिक भिजलेली होती, त्यामुळे मी सर्व भांडे अगोदरच स्वच्छ करून ठेवलेले होते, कारण त्याला मिठाचा वापर अजिबात चालत नाही. तर मी त्याच्यासाठी पोळ्या वगैरे दोन कट टाकून घेत होते. तर अशा प्रकारे मी मलिद्याचा प्रसाद सरांना बनवून देते. त्यामध्ये आळणी चपाती व गुळाचा वापर केला जातो. त्यामध्ये गावरान तूप आणि बडीशोप ही घातली जाते. अशा प्रकारे हा मलिदा केला जातो. बऱ्याच जणांना माहिती असेल आणि खूप सुंदर असा हा प्रसाद लागतो आणि मुलेही खूप आवडीने हा प्रसाद खातात. तर आमच्या इथे तर खूप आवडतो. दर गुरुवारी सर्वजण मंदिरातनं आल्यानंतर मलिद्याचा प्रसाद हा खूप आवडीने खातात. त्यानंतर मी सरांना टिफिन वगैरे भरून दिले व दिवाबत्ती वगैरे करून घेतली व सर मंदिरामध्ये निघाले. तर आज मुले काही सरांसोबत जायला तयार नव्हती, तर ते निघून गेले. पार्थ काय गेला नाही, तर सरांनी समर्थला पुढे घेतलं असं. मग बाहेरच्या लाईट्स वगैरे लावून घेतल्या, सर्व दिवाबत्ती केली. तर अशा प्रकारे संध्याकाळच्या टायमाला लाईट्स लावल्यानंतर आमचं बाहेरचं परिसर हा असा दिसतो. तर गार्डनमध्येही अशा प्रकारच्या लाईट्स लावलेल्या आहेत. अंधार झाल्यानंतर ते आणखी खूप छान दिसतात. तर तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता होळीला नैवेद्य करायचा होता. आज काही पुरणचा वगैरे स्वयंपाक केला नव्हता. खूप गडबड झाली होती स्वयंपाकाला. घाईघाईमध्ये आज तांदळाची व खोबऱ्याची खीर, बटाट्याची चटणी, पुरी भाजी असा बेत ठेवला होता. तर घाईघाईमध्ये पटकन स्वयंपाक करायला घेतला. एकीकडे खिरीसाठी खोबरे वगैरे मस्त तुपामध्ये खरपूस भाजून घेतले, कणिक भिजवून ठेवली व चटणीची तयारी केली, कारण होळी पेटवायची होती. खूप टाईम झाला होता. आज पापड करायलाच खूप लेट झालं होतं, त्यामुळं पुढेची कामंही खूप लेट झाली होती. तर ही आत्ताची वाळवणामधली तांदळाची पापड बनवलेली आहेत. किती सुंदर अशी फुलतात आहे आणि खूप पांढरं शुभ्र, खायलाही खूप छान लागतात. त्याचबरोबर कुरडईही आत्ताच वाळवणामध्ये बनवलेली आहे, तीही मी तुम्हाला तळून दाखवत आहे. तीही खूप सुंदर पांढरी शुभ्र आणि खूप कढईभर मस्त फुलते. तर पहा किती सुंदर अशी फुलते आणि खायला तर खूप चविष्ट झालेली आहे. जेवढ्या गिरायकांनी नेलं त्यांना तर सर्वांना खूप आवडलं. त्यांनी खूप छान छान मला रिप्लेही दिलेले आहेत.
आता पूर्ण स्वयंपाक बनवून झालेला आहे. अक्का आता नैवेद्य वगैरे भरून घेतील, तोपर्यंत मी पटकन थोडंसं साधी सिंपल तयार होऊन होळीची तयारी करत आहे. घाईघाईमध्ये पटकन साधीच साडी घातली व पटकनी खाली येऊन होळीची तयारी करायला लागले. होळी वगैरे सर्व व्यवस्थित मांडून व्यवस्थित त्याच्या साईडनी रांगोळी वगैरे घालून त्याची पूजा करण्याचं काम चालू होतं. तर वर्षभरात असा एकच दिवस असतो की ज्या दिवशी आपण आपल्या घराची दृष्ट काढतो. हो, आपण आपल्या घराची पूर्ण दृष्ट काढतो, नजर काढतो आणि हा दिवस असतो होळीचा. होळीच्या पवित्र अग्नीमध्ये आपण घराची दृष्ट ज्या नारळाने काढतो, ज्या श्रीफळाने काढतो, तो श्रीफळ आपण त्या अग्नीमध्ये टाकतो. होळीच्या दिवशी पूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे, चारी कोपऱ्यांना लावायचा आहे, नजर काढायची, दृष्ट काढायची आहे. आणि दृष्ट काढत असताना म्हणायचं, माझ्या घराला कोणाची नजर लागली असेल, बॅड निगेटिव्ह आली असेल तर ती सर्व नष्ट होऊ दे व अशा प्रकारे ते नारळ होळीमध्ये समर्पित करायचं असतं. तर आम्ही ते नारळ गल्लीमध्ये मोठ्या होळीमध्ये समर्पित करतो, कारण की छोट्या होळीमध्ये ते पूर्ण जळल्या जात नाही. तर तसं त्या पद्धतीने आमच्याकडे होळीमध्ये छोटंसं नारळाचा तुकडा टाकण्याची इकडे पद्धत आहे बऱ्यापैकी आणि ते प्रसाद म्हणून खाल्लं जातं. तर आम्ही घरापसल्या होळीमध्ये खोबऱ्याचा तुकडा टाकतो व गल्लीमध्ये होळीमध्ये मोठा नारळ टाकला जातो. तर आता होळीची पूर्ण पूजा झालेली आहे. सरांनी होळी वगैरे पेटवलेली आहे, मस्तपैकी होळी पेटलेली आहे. अशा प्रकारे खोबऱ्याचा तुकडा आम्ही त्याच्यामध्ये मस्त भाजून घेतो व तो प्रसाद म्हणून खाल्ला जातो. अशा प्रकारे आता पूर्ण पूजा वगैरे करून झालेली आहे. होळी वगैरे व्यवस्थित पेटलेली आहे. मुलेही आज गल्लीमध्ये मोठ्या होळीकडेच गेली होती, घरी कोणीच नव्हतं. अक्कांनी आम्ही तिघांनी मिळूनच होळी पेटवली. तर अशा प्रकारे नारळाचा हा तुकडा व्यवस्थित त्यामध्ये भाजला जातो व तो प्रसाद म्हणून खाल्ला जातो. त्यानंतर सर्वांनी जेवण केले. अशा प्रकारे खीर, पुरी, भाजी, पापड वगैरे असं जेवणाचा बेत होता. त्यानंतर सर्व किचन वगैरे, भांडी वगैरे घासून रात्री साफसफाई केली जाते. असं आमचं डेलीचं रुटीन असतं की सर्व किचन वगैरे साफ केलं जातं. त्यानंतर सरांनी मी थोडीशी शतपावली केली. सरांना मध्येच कॉल आला होता म्हणून ते कॉलवर बोलत होते. तर तुम्हाला कसं वाटलं आजचा ब्लॉग तर कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लाईक करा. बाय.